कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार. निवडणुकीची धामधूम सुरू झालेली आहे. चिपळूणमध्ये गेल्या 2-3 दिवसापासून उमेदवारांनी अर्ज भरायला सुरुवात केलेली आहे. मात्र चिपळूणच्या नागरिकांना अद्याप कळलेलं नाही की महायुती होणार की नाही, महाविकास आघाडी होणार की नाही, आणि असे अनेक प्रश्न ज्यांच्या मनात आहेत त्यांच्या मनाचं उत्तर घेण्यासाठी आज आपण शिवसेनेच्या उपनेतेपदी असलेले सदानंद चव्हाण आणि माजी आमदार त्यांच्यासोबत आपण गप्पा मारणार आहोत. स्वागत आहे तुमचं माझं कोकणमध्ये.
तुमचंही स्वागत.
काय सांगाल, आत्तापर्यंत चिपळूण नगरपालिकेची इलेक्शन जाहीर झालेले आहेत, आचारसंहिता लागलेली आहे, फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे, मात्र आपल्या पक्षातून उमेदवार कोण, नगरसेवक पदाचा उमेदवार कोण, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण, महायुती होणार की नाही होणार, हे सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत आणि मार्केटमध्ये नागरिकांमध्ये वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं आहे. कोणी काही अफवा पसरवत आहे, नेमकं खरं काय?
खरं असं आहे, गेल्या मला वाटतं 8-10 दिवसापूर्वी आपल्याला चिपळूण नगर परिषदेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागली आणि तदनंतर गेल्या एक 4-5 दिवसामध्ये आमच्या महायुतीची बोलणी चालू होती, झाली आणि ती अंतिम टप्प्यामध्ये जवळपास आज आलेली आहे.
हम्म. हम्म.
तुमचं बरोबर आहे, काही महाविकास आघाडीचे काही अर्ज भरले, आमच्यासुद्धा महायुतीचे सुद्धा काही प्रायोरिटीने उमेदवार आहेत, त्यांचे अर्ज भरून झालेले आहेत.
हम्म.
मला वाटतं महायुती होण्याच्या अगदी समीप आहे.
हम्म.
थोडासा काही युतीचे आमचे तिसरे हे आहेत राष्ट्रवादी, त्यांच्यामध्ये काही थोड्याशा त्यांच्या किरकोळ हे आहे, मला वाटतं तोही संपेल, मला असं वाटत नाही. पण शिवसेना भाजपाची जी आमची पहिली नॅचरल अलायन्स आहे युती, त्या आमच्या त्या दोघांचे संघ म्हणजे एकमत होऊन जवळपास आमचे उमेदवार म्हणजे महायुतीतले तिघांचे म्हणून ते दोघांचे फायनल झालेले आहेत.
हम्म. हम्म.
आज मला वाटतं दुपारी भाजपाने आपल्या 8 त्यांच्या फायनल झालेल्या अंतिम झालेल्या उमेदवारांची म्हणजे आमच्या युतीच्या बोलण्यामध्ये त्यांचे नावे जाहीर केलेले आहेत. आमच्या दृष्टीनं आम्हाला जे काही 9 किंवा काय 10 काय आम्हाला उमेदवार त्या युतीमध्ये फायनल झालेले आहेत त्यांचीसुद्धा अर्ज आज आम्ही भरलेले आहे.
हम्म.
आणि जेव्हा तीन तीन पक्ष एकत्र येतात त्यावेळेस तीन तीन पक्षांच्या समन्वय होणं, ते एका एका जागेवर 4-4 3-3 पक्षाचे उमेदवार, त्या प्रत्येक पक्षाचे 3-3 उमेदवार ह्याची सांगड घालता त्या ठिकाणी निवडून येण्याची क्षमता, त्याची कुणाची त्या पक्षाची त्या ठिकाणी ताकद आहे काय, हे सगळं अभ्यास करण्यामध्ये आणि प्रत्येकजण आपापला पक्ष वाढवावा ह्या तीन हे झाल्यामुळे आपले जेव्हा गेल्या निवडणुकांमध्ये आम्ही स्वतंत्र लढलो होतो त्यावेळेस म्हणजे मला वाटतं आम्ही 26 उमेदवारांपैकी आम्ही जवळजवळ 25-26 उमेदवार आम्ही त्या ठिकाणी उभे केले होते आणि त्यावेळेस आम्हाला प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय देता आला होता.
हम्म.
आणि त्यावेळेस त्या निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही मला वाटतं 12 नगरसेवक आमचे शिवसेनेचे निवड आम्ही निवडून आणले होते.
हम्म.
आम्ही सत्तेच्या समीप गेलो होतो.
बर.
कोणी त्या सत्तेमध्ये सर्वात जास्त आम्ही त्या ठिकाणी उमेदवार निवडून आलो. मग आता आमचे किमान 12 उमेदवार, परत 5 उमेदवार आमच्या काँग्रेसमध्ये मधले 4-5 उमेदवार प्रवेश झालेले, असे 15-17 उमेदवारांमध्ये आम्हाला दिल्यानंतर आमच्या तिघांचा वाटा हा मर्यादित आला. आणि युती व्हायला पाहिजे देशामध्ये. आम्ही खासदार लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तो आमच्या भाजपाच्या खासदार आल्यानंतर त्या ठिकाणी देशामध्ये नरेंद्र मोदीजींचं पुन्हा एकदा पंतप्रधान व्हावेत या उद्देशाने आम्ही त्या निवडणुकीमध्ये मदत केली आणि ते आम्ही खासदार या ठिकाणी निवडून आणला.
हं.
नंतरच्या तदनंतरच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आमच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ती निवडणूक लढली गेली आणि त्यावेळेस आमच्या काही या ठिकाणी सुद्धा त्यावेळेस आम्हीसुद्धा विधानसभेला इच्छुक होतो आणि 2 वेळा आम्ही त्या ठिकाणी पक्षातर्फे आमदार या झालेलो आहे.
हं.
तरीसुद्धा पक्षहिताच्या दृष्टीनं, युतीच्या, आमच्या महायुतीच्या दृष्टीनं आम्ही त्या ठिकाणी शेखर सर यांना विद्यमान आमदार म्हणून आम्ही त्या ठिकाणी पाठिंबा दिला. नुसता पाठिंबा नव्हे तर ह्या अगदी प्रतिकूल याच्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी निवडून दिलं.
निवडून दिलं.
मग आता आली आमच्या कार्यकर्त्याची निवडणूक. मग कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये प्रत्येकानं थोडंसं एकमेकाला समजून घेऊन त्या ठिकाणी निवडणुका लढवाव्यात ह्या दृष्टीनं आमचं सगळ्यांचं एकमत झालं.
हं.
प्रथम आमचं शिवसेना भाजपा नॅचरल अलायन्सचं एकमत पूर्ण झालं.
हं.
कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण युतीमध्ये लढायचं.
हं.
मग आपले आलेले तिसरे आपल्यावर आलेले महायुतीतले बिडू राष्ट्रवादी अजित पवार गट, त्यांनासुद्धा सामावून घ्यायचं ठरलं.
हं.
आणि मग हे ठरत असताना या ठिकाणच्या प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय देणं शक्य नाही. त्या ठिकाणी एखाद्या ठिकाणी बंडखोरी होऊ नये त्या किंवा त्या ठिकाणी त्या कार्यकर्त्याला न्याय निवड त्याला समजावून देणं ह्याच्यामध्ये थोडा वेळ लागतो.
हं.
निव्वळ जेव्हा आमच्या शिवसेना पक्षाचे उमेदवार द्यायचे होते तेव्हा आम्ही पहिल्या दिवसापासून फॉर्म भरायला सुरुवात केली होती. आता तशी परिस्थिती नाही. आणि हे सगळं निवड आमच्या महायुतीतच नाही, महाविकास आघाडीमध्ये सुद्धा तेच चालू आहे. आज मला वाटतं एक भास्करांची मी मुलाखत ऐकली, त्याच्यामध्ये ते स्पष्ट म्हणाले की आम्ही आमच्या जे काय आहे आमची तडजोड होईल, काही उमेदवारमध्ये थोडंसं हे असलं तरी आम्ही ते संपू.
पण पूर्वी
म्हणजे थोडक्यात मी त्यांचं उदाहरण का देतो, त्यांनी दिलं तशाच पद्धतीने आमचंही आहे, पण आमचं त्या मानाने फार आम्ही पुढे आहोत.
तुम्हाला मध्येच का थांबवतो, कारण पूर्वी तुम्ही आता अनेक वर्ष शिवसेनेचे नेते म्हणून तुम्ही काम केलेलं आहे. पूर्वी असं कधी घडलेलं नव्हतं. नगरपालिकेच्या इलेक्शन्स लागण्यापूर्वी बऱ्याचशा उमेदवारांची तयारी अर्ध्यापेक्षा जास्त झालेली होती. या वेळेला तशी होतीच. काही नगरसेवकांनी तर स्वतःला स्वयंघोषित नगरसेवक देखील जाहीर केलं.
जाहीर केलं.
या वेळेला निर्णय घ्यायला एवढा का वेळ लागला?
नाही, निर्णय घ्यायला म्हणजे आम्ही स्वतःच्या मनाने आम्ही निर्णय घेऊ शकत नव्हतो ना. प्रत्येकाला आपल्या पक्षाच्या दृष्टीने आपल्या पक्षाला न्याय मिळावा ह्याच्यामध्ये चढावडीमध्ये हे संयम आता ह्या महायुत्या वगैरे टिकवणं सोपं काम नाही आहे.
त्याच्यासाठी फार जबाबदारीने त्या बैठका घेणं, त्या ठिकाणी आपला संयम राखणं आणि त्या ठिकाणी एकमेकाचा इगो हर्ट न होणं, ह्या सगळ्या मात करत करत जावं लागतं. आणि जेव्हा तुम्हाला 20 उमेदवारांची 25 उमेदवारांची तुमच्याकडे यादी आहे आणि ते सक्षम उमेदवार त्या ठिकाणी इच्छुक आहेत, त्यातनं तुम्हाला 9-10 निवडायचे, ही जी कसोटी आहे ही सोपी नाही. ती त्या त्या पक्षाच्या प्रमुखावर जेव्हा जबाबदारी येते तेव्हा त्यालाच ते माहिती.
मी तेच विचारणार होतो की चिपळूणच्या विकासासाठी यापूर्वी जितका निधी येऊ शकला नाही तितका निधी महायुतीच्या माध्यमातून आला, तुमच्या निधीतून आला, शेखर सरांच्या निधीतून आला.
तेव्हा खरं तर मी मुद्दाम अग्रक्रमाने सांगेन, आमचे आत्ताचे माजी मुख्यमंत्री परंतु आत्ताचे उपमुख्यमंत्री हे मला वाटतं गेले नगरविकास मंत्री गेले जवळजवळ 10 वर्ष आहेत. त्याच्यापूर्वीसुद्धा त्यांनी आपल्याला निधी या ठिकाणी दिला. आपल्या चिपळूणकरावर आलेलं फार मोठं संकट म्हणजे 2021ची महापूर. ह्या महापुरामध्ये आमचे आदरणीय माजी मुख्यमंत्री, आत्ताचे विद्यमान उपमुख्यमंत्री, नगरविकास मंत्री ह्या शहराच्या हिताच्या दृष्टीनं त्यांनी ज्या आपल्या चिपळूणकरांना ह्या रस्ते आणि ते त्यावेळेचं ते पूर आणि त्याचा ढीग आणि तो चिखल आणि त्यावेळेची ती असणारी आरोग्यविषयक स्थिती ह्याच्यामध्ये त्यांनी जी भूमिका निभावली हे चिपळूणकर कदापि विसरू शकत नाही.
शहर स्वच्छ करण्यासाठी.
आणि त्यांचं नेहमी आता नेहमी त्यांचा जो अशा पद्धतीनं आपत्कालीन विषयामध्ये संकटामध्ये धावून जाणं ते शिवसेना प्रमुखांनी आम्हाला शिकवलं आहे, ते ते काम त्यांनी चोखपणे केलेलं आहे. आणि तदनंतर मग ह्या मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असू शकतात, त्याच्याबरोबर आमचे एकनाथजी शिंदे आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली काम अधिक प्लस अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत, यांच्या संगम ह्याने महाविकास आघाडी महायुतीच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणावर निधी या ठिकाणी आपल्या चिपळूण शहराला आलेला आहे. आणि मला खात्री आहे त्या ह्या निधीच्या जोरावर, कारण विकासाला मान देणारी मंडळी आहेत. बऱ्याचशा निवडणुका मी मुद्दामून या ठिकाणी सांगतो, लोकांमध्ये चर्चा होते, काय होते की आता काही उमेदवार की अमुक अमुक समाज माझ्याशी कायम माझ्याबरोबर राहिलेला आहे, तो माझाच आहे. अरे समाज तुमचा आहे, त्या समाजाला पण आज कळतो, तो पूर्वीसारखा वेडा राहिला नाही, तो आज सुशिक्षित वर्ग त्याच्यामध्ये आहे, त्यांना कळतं विकास हेच सगळ्यात महत्त्वाचं माध्यम आहे. बऱ्याच निवडणुका भावनिक होऊन मला एकदा संधी द्या, मला एकदा संधी द्या म्हटलं जातं, विशिष्ट समाजाचाच मला पाठिंबा मिळावा असा प्रयत्न केला जातो. इथे तसं चिपळूणकर सुज्ञ आहेत, मला माहिती आहे की इथला मतदार हा योग्य तो विकासाला ज्या गेल्या गतीनं गेल्या 5 वर्षामध्ये, मग भले माझे पूर्वीचे आमचे जरी प्रतिस्पर्धी असले आणि आज आम्ही त्यांच्या या ठिकाणी आमदार म्हणून शेखर सरांनी या ठिकाणी काम केलं आहे, किंवा आम्ही त्या ठिकाणी आमच्या एकनाथ शिंदेनी त्या ठिकाणी मदत केली नगरविकास मंत्री म्हणून, अजितदादांनी केली, मुख्यमंत्री देवेंद्रजींनी केली आहे, ह्या सगळ्यांचंच एकत्रितरित्या त्या ठिकाणी ह्या शहराला आणि आमचं त्या ठिकाणी असलेलं एकमेकाचं पाय न खेचण्याची भूमिका, आम्ही त्या ठिकाणी चिपळूण शहराच्या विकासासाठी कधी श्रेयवाद तुम्हाला लक्षात आला का? बऱ्याच ठिकाणी बऱ्याच महाराष्ट्रामध्ये तुम्हाला लक्षात येईल, त्या त्या ठिकाणी तो तो पक्ष कोण आधी नारळ फोडतोय, कोण नंतर परत फोडतोय, एकाच पक्षामध्ये. चिपळूणमध्ये असं घडलं का की भाजपने नारळ फोडला, मुख्यमंत्री आमचे सदानंद चव्हाणने नारळ फोडला, उपमुख्यमंत्री नगरविकास मंत्री आहेत आमचे, अजितदादांनी फोडला, मी अर्थमंत्री आहेत, मी त्यांच्याकडे पैसे आले, असं कधी तुम्हाला आमच्या तिघांमध्ये बेमनाव दिसला का?
आम्हाला माहिती आहे महायुतीचं सरकार आहे, आमच्या सरकारनं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निधी दिलेला आहे आणि ते काम व्हायला पाहिजे. लोकांच्या हिताची कामं आमच्या गेल्या काही वर्षामध्ये, गेल्या 5 वर्ष 4 वर्षामध्ये झालेले आहेत आणि त्यामुळे आम्हाला खात्री आहे की ह्या निवडणुकीमध्ये हे आमच्या महायुतीला 100% यश प्राप्त होईल. आणि हा तो प्रश्न नगराध्यक्षपदाचा, तो प्रश्न तुम्ही जर विचारला नसला तरी तर ह्यावेळेस आम्ही धन्यवाद देईन अजितदादा गट, पवार गट यांना, यांच्या आमच्या पार्टीला आणि आमच्या पारंपरिक आमचे भाजपा पार्टीला, त्यांनी यावेळेस मनाचा मोठेपणा दाखवून त्यांनी त्यांना आम्ही या 2 निवडणुकांमध्ये मदत केलं.
विचारला
ह्यावेळेस नगराध्यक्षपदासाठी आमच्या शिवसेनेला धनुष्यबाणाला यावेळेस ते आम्हाला मतदान करणार, मदत करणार आणि त्यांनी विडा उचललेला आहे महायुतीचा कोणत्याही परिस्थितीमध्ये यावेळेस नगराध्यक्ष करणार. त्याच्यासाठी ती जागा आम्हाला शिंदे गटाला, शिंदे गट म्हणत नाही, शिवसेनेला, आमच्या शिवसेनेला ही दिली, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो.
तोच प्रश्न नागरिकांच्या मनात आहे की एकीकडे रमेशभाई कदम जे पूर्वी आमदार होते, पूर्वी अनेक वर्ष नगरपालिका, चिपळूणची नगरपालिका त्यांनी हातामध्ये ठेवली, अशा नेत्यांनी नगराध्यक्ष पदासाठी उभं राहावं आणि एकीकडे आपल्याकडे या महायुतीमध्ये उमेश सकपाळ नावाने एक नवीन कार्यकर्ता तयार होतो, तो सगळ्या तरुण वर्गाला जवळ ठेवतो, शिवसेना टिकवतो, अनेक ठिकाणी अनेक कार्यकर्ते घडवण्याचं काम करतो. अशा माणसाला संधी मिळण्यासाठी किंवा त्याला त्याचा नगराध्यक्ष पदाचा त्याचा फॉर्म त्याच्या हातात देण्यापर्यंत निर्णय घ्यायला एवढा वेळ लागला, त्याचं नेमकं कारण?
त्याचं कारण असं आहे की प्रत्येक पक्षामध्ये त्या ठिकाणी सक्षम उमेदवार इच्छुक होते. हेच आग्रहाने सांगेन, मिलिंद कापडीसुद्धा कित्येक वर्ष ह्या शहरामध्ये काम करतायत, त्यांनीसुद्धा संघटनेत त्यांच्या राष्ट्रवादी पक्षाचं चांगलं काम केलेलं आहे, ते त्याच्यामध्ये इच्छुक होते. प्लस गेल्या वेळेस आमच्या भाजपाची सुद्धा या ठिकाणी विद्यमान त्यांच्या नगराध्यक्ष होते म्हणून ते इच्छुक होते, त्यांच्याकडेही उमेदवार होता. पण ह्याच्याची समन्वय साधणं, त्यांनी प्रत्येक वयाची थोडीशी मला मिळायला पाहिजे, मला मिळायला पाहिजे, ह्या पद्धतीने भूमिका असणं स्वाभाविक आहे. त्याच्यामध्ये थोडा वेळ जाऊ शकतो, जाणारच ना. तरीसुद्धा आम्ही निवडणुकीचा फॉर्म भरायला अजून अवधी असताना सुद्धा 4-5 दिवसापूर्वीच आम्ही तो निर्णय आमचा जवळपास आम्ही मार्गस्थ लावला. आमच्या ज्येष्ठ आमचे उदयजी सामंत आमचे पालकमंत्री महोदय आहेत, आमचे रवींद्रजी चव्हाण आहेत प्रदेशाध्यक्ष भाजपाचे, आणि मग आमचे राष्ट्रवादीचे सुद्धा नेते आहेत शेखर सर आहेत, त्यांनी सगळ्यांनी त्यांना शेवटी प्रत्येक आपल्या कार्यकर्त्याला न्याय देत असताना त्याचा हे करणं, त्याला सांभाळून देणं, त्याला समजावून सांगणं, याच्यामध्ये वेळ थोडा जातो. तर त्या मानाने आमची तशी हे आहे. आमच्या एक तरुण कार्यकर्त्याला ज्यानं गेल्या 10-15 वर्षामध्ये तरुणांचा एक कार्यकर्ता म्हणून आणि मोठ्या प्रमाणावर गोरगरिबांची सेवा करणं, त्यांना मदत करणं, अडचणीला धावून जाणं, ह्या पद्धतीनं या ठिकाणी उमेश सकपाळनी काम केलं आहे. त्यामुळे आमच्या पक्षानं त्यांना अग्रक्रमाने त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. आणि मग राहतो तुम्ही एक कित्येक वर्ष आमदार पदाला राहिलेले वगैरे वगैरे, ह्याला अजून बरेच प्रश्न तुम्हाला अजून विचारायला अवधी आहे ना, अजून त्या प्रश्नाची उत्तर बरेच नाही, आजच संपवून चालणार नाही मुलाखती, याची उत्तर आम्ही देऊ की या तरुण पिढीला काय अपेक्षित आहे, त्यांनी राजकारणात यावं की नाही यावं, की त्यांना सुद्धा अपेक्षा असते ना. तर ज्याच्या त्याचा प्रश्न आहे. आम्ही एका तरुणाला दिलेले आहे, त्या पद्धतीनं.
आता तसं बघायला गेलं तर चिपळूणच्या शिवसेनेच्या फळीमध्ये बरेच तरुण चेहरे आपल्याला पाहायला मिळतात. एकीकडे निहार कोवळे आहे, एकीकडे कपिल शिर्के आहे. असे तरुण जे आहेत त्यांना तुम्ही संधी द्यायचा विचार केलाय का?
शिवसेना प्रमुख बाळासाहेबांनी ही जी संघटना जेव्हा निर्माण केली 66ला, त्यावेळेस 15 वर्षाचे, 14 वर्षाचे, 12 वर्षाचे सुद्धा शिवसैनिक होते, ते मुख्यमंत्रीपदापर्यंत पोहोचले. आणि त्यामुळे तरुणांची संघटना म्हणून ही शिवसेना ओळखली जाते आणि त्याच्यामुळे निहारसारखा एक कार्यकर्ता आहे. आम्ही तरुण वयस्कर हा बघण्यापेक्षा त्याचं काम बघतोय. आज निहारने ह्या चिपळूणमध्ये युवा सेनेच्या माध्यमातनं किंवा त्याच्या भागामध्ये थोडं काम केलं आहे. लोकांनी मागणी केलेले उमेदवार माझ्याकडे आहेत, ते दिसायला गरीब असतील, त्यांच्या हातात 10 अंगठ्या नाही आहेत किंवा त्यांचे मोठे पोटं झालेले नाहीत किंवा त्यात फार मोठे स्थिरावलेले नाहीत, पण ही मुलं रात्री 12 वाजता कुणाचा फोन आला काय, आता इथे वनवा पेटला होता परशुरामला, पहिला कोण धावून गेला?
मदतीला धावतात. निहार कोवळे, बरोबर.
कुठे जिथे जिथे अशी अडचण येईल त्यांनी निहार. असे कार्यकर्ते माझ्याकडे आहेत. आज अंकुश आवलेसारखा कार्यकर्ता आहे. ही जी मंडळी काम करतात, लोकांमधनं दिलेले मला ह्याला उमेदवारी द्या, ह्याला उमेदवारी द्या, अशी मंडळी आहेत. म्हणजे अशा लोकांमध्ये आता गेले जवळजवळ 5 वर्ष, त्याच्या आधी 5 2 वर्ष, 7-8 वर्ष हा आमचा कपिल काम करतोय. आणि आम्ही एक तरुण, आता आमचा सुयोगसुद्धा एक तरुण कार्यकर्ता आहे. सगळे आमचे असं हे नाही म्हणजे आमचे आणि आमचे जे जुने कार्यकर्ते आहेत ते सॅटिस्फाय झालेत ना, त्यामुळे नवीनांना संधी द्यावी.
बरोबर.
आणि त्याच्यामध्ये दुर्दैवानं काय होतं, ह्या महायुतीच्या एकंदरीत ह्याच्यामध्ये काय बरेच उमेदवार आमच्याकडे इच्छुक होते. 25 म्हणजे जवळजवळ 60 लोकांची 70 लोकांची मी या ठिकाणी मुलाखत घेतल्या, त्यातल्या 9 लोकांना मी संधी देणार आहे, म्हणजे टक्केवारी किती कमी आहे. आणि बाकीच्यांवर अन्याय होतोय. पण आम्हाला त्यांना माहिती आहे, त्यांना भवितव्यामध्ये आम्ही जिथे जिथे, एक तुम्हाला सांगतो, तुम्ही मागचा इतिहास काढा की मी या माझं नेतृत्व मी करत असताना ज्याला ज्याला शब्द दिला त्याला त्याचा शब्द आम्ही पूर्ण केलेला आहे. मग तो कॉप्शनचा असो कुठलाही असो, आम्ही एका वेळी 4 कॉप्शनची नावं ठेवली होती, चौथ्यातला एक नाव बदललं नाही. त्यांना नगरसेवक हा शब्द कदाचित काही मंडळी त्यांना न्याय मिळू शकत नाही किंवा त्यांना लोकांमधून निवडून जाण्याला थोडंसं शक्य होत नाही, तर मग त्यांना त्यांच्या सामाजिक कामाला न्याय देण्याचं काम आज राजीव भागवत, असं मला कळलं होतं त्यावेळेस की मी जेव्हा नुकतीच तालुका प्रमुखाची धुरा घेतली होती, मी तरुण होतो, नवीन होतो, त्यावेळेस मला समजलं मागचा इतिहास मी चाळला, त्याच्यामध्ये त्यांना नगरसेवक म्हणून अगदी जवळपास फायनल केलं होतं, त्यांना मिरवणूक काढली होती, त्याच्या बहिणीचं लग्न होतं, त्या लग्नामध्ये आज आमचा नगरसेवक राजू येणार अशा पद्धतीची तयारी केली होती. काय त्यावेळेस त्याला न्याय देण्याचं काम त्यावेळेस आमच्या कार्यकर्ते आम्ही ठरवलं, आमच्याकडे नावं दुसरी आली होती, आमच्याकडे वरनं प्रेशर आला होता, दबाव. मी माझ्या पदाचा राजीनामा दिला, पण मी माझं ज्या हा देऊन ठेवला, पण मी माझं आजचं काम मी हे करणार आणि ते केलं. आमचा वरनं आलेला मेसेज वरच्यावर परत गेला. असे प्रत्येक भगवानदादा शिंदे ते निवडून येऊ शकत नाही, कार्यकर्ता हाडाचा, पण त्यांना आपण संधी दिली.
अनेक वर्ष स्वप्न पण होतं त्यांचं.
आम्ही म्हणतो माझा भाऊ म्हणून नाही, आमचा तो नाते काय भाऊ आहे, संधी देण्याचं काम केलं. त्यामुळे बऱ्याच लोकांना आपण जे जे शब्द दिले ते शब्द देण्याचा पूर्ण केला. काहींचे राहिलेत ते पूर्ण करायचेत. आणि म्हणून तुम्ही म्हणाल आता मी जवळजवळ गेल्या विधानसभेमध्ये मला पराभव सहन करावा लागला होतं, ते चांगल्यासाठी म्हणायचं नाही, पुढे जायचं, कारण राजकारणात तीच खुर्ची प्रत्येकाला राहत नाही.
बरोबर.
परत आता 5 वर्ष आता गेल्यावर मला संधी नाही मिळाली. म्हणून माझ्या कार्यकर्त्यांना सांगतो, ज्याला संधी नाही मिळाली त्यांनी हेही दिवस जातील, परत येतील, ह्या भूमिकेत राहावं. पुन्हा पुन्हा जेव्हा वेळ येते ती वेळ यावी लागते राजकारणात, ती येईल. आता तुम्ही मगाशी म्हणालात की अमुक अमुक एवढ्या आता उतरायला नको होतं कोण, मी आता त्यांचं कोणाशी हे नाही, रमेशरावांचं नाव घेतलं, त्यांना ते आता संधी आली असं वाटतंय, पण एका तरुणाची संधी गेली ना म्हणजे पुढच्या ह्याच्यामध्ये तरीसुद्धा त्यांनी तो त्यांचा आहे, त्यांनी शहरात काम केलं असं वाटतंय, पूर्वी केलं होतं, पण गेल्या 5-10 वर्षामध्ये आम्ही बऱ्यापैकी त्या सगळ्या विषयावर अदलबदल घडवून आणलेले आहेत.
हो. बरोबर.
त्यामुळे आमची ती क्षमता आहे. आम्ही या एक शेवट सांगतो की ह्या याच्यामध्ये मतदार सुज्ञ आहे आणि मी स्वतः ह्या निवडणुकीच्या कार्यकर्त्याची निवडणूक आहे, माझ्या स्वतःच्या निवडणुकीचं त्याला महत्त्व नाही. मी माझ्या निवडणुकीमध्ये जेवढा त्वेषानं उतरत होतो त्याहीपेक्षा जास्त ज्या कार्यकर्त्यामुळे मी या पदापर्यंत पोहोचलो, मला अशक्य होतं. मी कुठला नगरसेवक नव्हतो, मी कुठला ग्रामपंचायत सदस्य नव्हतो, माझ्या घरात राजकारण नव्हतं, निव्वळ निव्वळ ह्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी मला इथंपर्यंत पोहोचवलं आहे. त्याला आजपर्यंत बऱ्याच लोकांना मी न्याय देत आलो आहे. पुन्हा एकदा ह्या कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये आपण झोकून द्याव्या दृष्टीने आम्ही आता काम करतो आहे. आणि शहरामध्ये सर्वसामान्य जनतेवर आम्ही ज्या पद्धतीने प्रेम केलं आहे, लोकांचा आमच्यावर विश्वास आहे, त्या विश्वासाला आमचा मतदार साथ देईल. आणि ही निवडणूक जरी कोणी काही याच्यावर म्हणेल की अमुक समाज माझ्यावर आहे, अमुक समाज माझ्यावर आहे, हे आहे ते आहे, हे काही कोणीली जनता त्याच्यावर मान्य करणार नाही. विकासाला माझ्यासाठी धावून कोण येतो, माझ्या अडचणीमध्ये कोण साथ देतो, मला विकासाच्या दृष्टीनं आम्हाला या ठिकाणची कामं कोण करतो, ह्या गोष्टीचाच विचार करतील. कारण हा शहर, हा भाग तो सुशिक्षित वर्गाचा येतो.
बरोबर.
त्याच्यामुळे मला खात्री आहे ही निवडणूक नगराध्यक्षासहित आमचे सर्वच्या सर्व उमेदवार या ठिकाणी ह्या निवडणुकीमध्ये विजयी होतील.
दुसरा एक प्रश्न होता की महायुतीच्या माध्यमातून एवढा निधी आला, मगाशी मी जसं म्हटलं पूर्वी न आलेला निधी एवढा मोठ्या प्रमाणामध्ये शहराच्या विकासासाठी निधी आला, पण महायुतीचा फायदा निधी आणण्यासाठी झाला, पण आता महायुतीचा फायदा आपल्या कार्यकर्त्यांना, मित्रपक्षाच्या कार्यकर्त्यांना जेव्हा उमेदवारीचा अर्ज किंवा उमेदवारीला संधी देताना अशी अडचण वाटते का?
आला आला हो.
कारण उदाहरणार्थ आपण गोवळकोट बघूया, पेटमाप बघूया, कावीळतळी बघूया, पाक बघूया. पेटमापमध्ये दोन उमेदवार तुमचे इच्छुक झाले, विकी होता, त्याच्याबरोबर प्रमोद होता. अशा कार्यकर्त्यांमध्ये मग तुम्ही समन्वय कसा साधून देता?
खरं तर आता पेटमाप हा आमचा पूर्वीपासूनचा बालेकिल्ला, थोडंसं तो त्या तिथल्या भागाचा परिसर परिस्थिती बघाल तर तरी तसं म्हणजे सोपं नसतानासुद्धा गेल्या निवडणुकीमध्ये आम्ही स्वतंत्र लढून गोवळकोटसुद्धा आणि पेटमाप ह्या ह्याच्यामध्ये आम्ही चारही म्हणजे दोन्हीच्या दोन्ही प्रभागातले आम्ही उमेदवार निवडून आणले. यावेळेस तशी काही परिस्थिती वेगळी अशातला भाग नाही, परंतु त्या ठिकाणी दुर्दैवानं काय आलं, दुर्दैवानं म्हणणार नाही की त्या आता त्या एखाद्या आमच्या कार्यकर्त्याला न्याय मिळत नाही म्हणून दुर्दैव, पण ही युती आघाड्यामध्ये थोडं एकमेकाला सॅक्रिफाईस व्हायला लागतं पाहिजे. त्या ठिकाणी भाजपानं आग्रही भूमिका घेतली, आम्हाला एक जागा पाहिजे, आमच्या एकंदरीत तुमच्या आमच्या नगराध्यक्षाची दिल्यानंतर त्यांचा नगराध्यक्ष पूर्वीचा होता, तेव्हा आम्हाला नगराध्यक्ष दिल्यानंतर बऱ्याच ठिकाणी आम्हाला ते थोडंसं मागे पुढे जावं लागलं.
हो.
त्या ठिकाणी एक जागा आम्हाला भाजपाला सोडावी लागली, त्यामुळे त्या ठिकाणी आमच्या दोन महिला त्या ठिकाणी इच्छुक होत्या, त्यांना वंचित राहावं लागते. हे आता हे होतच असणार, त्या ठिकाणी आम्हाला त्यांना न्याय द्यावा हा प्रश्न होताच, परंतु त्या ठिकाणी युती आघाड्यांमध्ये हे थोडंसं येतं, आम्ही त्यांना न्याय देऊ, त्यांनी संयमाने घ्यायला हवं. त्यांना कुठल्या ना कुठल्या माध्यमातनं काही वेळा निवडणूक येऊन जिंकणं महत्त्वाचं असतं.
बरोबर.
काही वेळा काहींच्या नशिबामध्ये असं असतं की निवडणूक उभं राहिलं तर कदाचित यश येण्याची शक्यता पण कमी असू शकते किंवा असते, पण त्याच्यामध्ये काही वेळा त्यांना वेगळ्या पद्धतीनं त्यांना बेनिफिट होऊ शकतो, पण त्याला संयम लागतो राजकारणामध्ये. आमचे कार्यकर्ते जे आहेत थोडंसं भावनिक होतील, थोडंसं वाटेल मला निवडून लढायला जे तयारी केलेली असते, थोडं लोकांमध्ये गेलेलं असतं. गेले 6-6 जवळजवळ ह्या निवडणुकांना उशीर झाल्यामुळे 2-2, 3-3 वर्ष लोक निवडणुकीची वाट पाहत होते, तोपर्यंत लोकांमध्ये मोठ्या प्रमाणावर आपला सामाजिक काम करत होते, त्यामुळे तिथल्या ते कसरतीमध्ये आमची ती भाजपाला जागा गेली आणि राहतो आम्हाला फक्त एकच याची सीट राहिली.
वाट पाहत होते.
आता राहिले सर्वसाधारण सीट राहिली, त्याच्यामध्ये आमच्याकडे इच्छुक होते सर्वात प्रायोरिटीचे उमेदवार आमचे विकी लवेकर,
लवेकर,
आणि मग त्याच्यामध्ये कार्यकर्ता आमचा प्रमोदही होता, तोही कार्यकर्ता आहे.
प्रमोद बुरटे.
परंतु विकीनं त्या ठिकाणी आमच्या सर्व संघटनेच्या बिकट परिस्थितीमध्ये गेले जवळजवळ 20-25 वर्ष तो जे काम करतोय, त्याच्या वयाच्या मला वाटतं 15-18 वर्षाच्या आधीपासून तो काम करतोय, तेव्हा त्याला न्याय मिळावा हे स्वाभाविक होतं आणि त्याला न्याय आम्ही देणारच होतो. आमचा कोणाचाही म्हणजे आमच्या कुणाचाही विक्रांतला विरोध नव्हता. उलट पक्षी आता मला जवळजवळ आज 10-15 फोन आले की विकीचं काय झालं, विकीला का नाही तुम्ही दिले, काय झालं, तर विकीमध्ये काय कमतरता किंवा विकीला उमेदवार द्यायचे नव्हतं. थोडंसं गेल्या एक महिन्यापूर्वी थोडंसं विकी थोडंसं शारीरिक त्याला प्रॉब्लेम थोडासा झाला होता, तो ॲडमिट होता आणि त्याला थोडंसं नाही म्हटलं तरी तो जरी आग्रही असला, तो तरी काय असला तरी माझा एक तो माझा छोटा भाऊ आहे, मला सर्व आपलं तब्येत महत्त्वाची, निवडणुकीची दगदग काय असते हे आपल्याला माहिती आहे.
बरोबर.
रात्री जागावं लागतं, त्याचे 15-20 दिवस त्याला काम करावं लागेल, रात्रंदिवस टेन्शन घ्यावं लागतील. एखादा उमेदवार एखाद्या वार्डात गेला त्या ठिकाणी आपल्या नेहमीचा कार्यकर्ते आहेत ते जरा नाही होय म्हणतायत, त्याचं टेन्शन असू शकतं.
बरोबर.
किंवा निवडणुकीच्या निकालाची शाश्वती कोणी देऊ शकत नाही, त्याचं टेन्शन असतं.
दडपण येतं. हो.
ह्या सगळ्या धकाधकीमध्ये त्याला मी माझा सल्ला दिला आहे. छोटा भाऊ मला त्याच्या कुटुंबियाने सांगितलं नाही, मला त्याने सांगितलं, तो सुद्धा तयार होता. आम्ही सगळी जबाबदारी त्याची घेणार होतो. त्याची कुणाची परिस्थिती काही नाही की आम्ही एखाद्याच्या कार्यकर्त्याच्या पाठीशी राहिलो तर आम्ही त्यातला तिथपर्यंत पोहोचवण्याचं काम यापूर्वी केलेलं आहे, तुम्ही अनुभव घेतलेला आहे. तर परंतु ह्या ठिकाणी थोडंसं त्याला मी स्वतः थांबवलेलं आहे, तू आराम कर, अजून वेळ गेलेली नाही, पुढं अजून काय अजून निवडणुका लढायची आहेत, त्याला नगरपालिकेमध्ये जाण्याच्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करू.
म्हणजे तसं बघायला गेलं तर आता मित्रपक्षांमध्ये भाजप एकीकडे आहे, एकीकडे आहे अजितदादा पवार गट आणि एकीकडे आहे बाळासाहेबांची शिवसेना म्हणजे आपली शिवसेना. या तिघांमधल्या दोन पक्षांमध्ये बंडखोरी सुरू झालेली आहे. आज दिवसभरामध्ये भाजपमधल्या अनेक कार्यकर्त्यांनी राजीनामे सत्र सुरू केलेलं आहे.
राजीनामा दिला.
मात्र या तुमच्या पक्षातल्या लोक, तुमच्या पक्षातले जे उमेदवार आहेत हे स्थिर आहेत, याचं श्रेय तुम्ही कोणाला देता?
कसं आहे, ह्याचं श्रेय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना दिले. त्यांनी जी त्यावेळची लावलेली शिस्त सतत आणि सातत्यानं 50-60 वर्ष राहणं सोपं नाही काय. आमच्याकडे बरेचसे आमच्या युती आघाड्यांमध्ये असे प्रसंग उद्भवले होते की मग आम्हाला तुमचा उमेदवार तिथं निवडून येणार आहे, तो चांगला आहे, सगळं जरी असलं तर त्याला आपल्याला न्याय द्यायचे, मग तो आमच्या चिन्हावर आमच्याकडे द्या, आम्ही त्याला आपण सगळ्यांनी मत निवडून आणू. असे 2-3 उमेदवारांच्या बाबतीत आमच्याकडे असे प्रसंग उद्भवले. पण आमच्या उमेदवारांनी आम्हाला सक्त सांगितलं, आम्हाला उमेदवारी महत्त्वाची नाही, आम्हाला शिवसैनिक एक पद महत्त्वाचं, आम्हाला उमेदवारी नाही दिली झाले पक्षावर प्रसंग करते, तुम्ही निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य आहे. याच्यापेक्षा काय हवं आहे?
बरोबर. जाता जाता एक शेवटचा प्रश्न, चिपळूणमध्ये आता आपली ताकद चांगली वाढलेली आहे, गेल्या 4-5 वर्षांमध्ये निधी चांगला आणलेला आहे, ठिकठिकाणी उदय सामंत असतील, तुम्ही असाल, शेखर सर असतील, चांगला निधी आणून चांगल्या विकासाकडे चिपळूण नेण्याचा प्रयत्न तुम्ही केलेला आहे. तुमच्या पक्षाचा जर नगराध्यक्ष उमेश सकपाळ असेल आणि तो जर चांगल्या मताने निवडून आला तर अशी कोणती काही ठराविक कामं असतील की जी तुम्ही प्राधान्याने कराल?
निश्चितपणे होतील. उदय सामंत जेव्हा ह्या सरकारमध्ये आमचे हे झाले, पालकमंत्री झाले गेल्या मला वाटतं गेल्या 3-4 वर्षापूर्वी, मला वाटतं पहिले येताना इकडे मतदार आपल्या जिल्ह्यात येताना पहिले चिपळूणला आले.
हो.
त्यांनी घेतला रखडलेला पहिला प्रश्न इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राचा हाती घेतला. तो कित्येक वर्ष तो खेळत खेळत इकडे राहिला होता, म्हणजे गेल्या 2005च्या पुरापासून तो त्यांनी मार्गी लावला.
हो हो.
आपण पाहताय हे त्यांनी चिपळूणच्या पुराचा प्रश्न, गाळाचा प्रश्न, ह्याच्यामध्ये त्यांनी लक्ष घातलं.
बरोबर.
गाळ काढण्यासाठी कुठेही लागणारा निधी त्यांनी कमी पडू दिला नाही.
तुमच्या असे जलतरण तलाव, असे कित्येक कामं मला वाटतं त्यांनी त्यांच्या हस्ते आम्ही भूमिपूजन केली, उद्घाटन केली.
हो.
त्यामुळे त्यांनी फार मोठ्या प्रमाणावर आम्हाला इथं साथ दिलेली आहे. तेव्हा त्यांच्या कामाचं सुद्धा आणि पुढे सरकार आहे आमचं, केंद्रामध्ये सरकार आहे आमचं, महाराष्ट्रामध्ये आमचं भक्कम सरकार आहे आणि आमचे नगरविकास मंत्री स्वतः आमचे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत, आमच्या पक्षाचे प्रमुख आहेत. तेव्हा मला वाटत नाही की ह्या ठिकाणी विकासाच्या दृष्टीनं काही कमी पडेल. त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे, तुम्ही जे काय मागाल ते आम्ही देऊ आणि ते देत आलेले आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांचं महाराष्ट्रातच नाव आहे. माझ्या महिला भगिनी तर आज माझा मोठा आमचा भाऊच म्हणतात. आणि
माझा प्रश्न असा होता की चिपळूणमध्ये नगराध्यक्ष म्हणून आपला उमेदवार उमेश सकपाळ निवडून आल्यानंतर अशी कोणती प्रमुख कामं आहेत की जी तुम्ही मार्गी लावाल?
आत्ता जी काही उर्वरित आता दिवसेंदिवस विकासाच्या व्याख्या बदलल्या आहेत. मग चिपळूण शहराला आणखी वेगळ्या पद्धतीने एक पूररेषा हा विषय जो एक आहे, त्यामुळे चिपळूणची डेव्हलपमेंट आजूबाजूला सरकत चालली आहे.
थांबलेली आहे.
निळी लाल रेषा जो काय प्रकार आहे ह्या याच्यामध्ये प्राधान्यानं आमचे उमेश सकपाळ लक्ष घालतील, जेणेकरून चिपळूणकरांना ह्या शहराची आणखी उन्नती व्हावी किंवा त्या दृष्टीने ते प्रयत्न करतील. पुराचा तर प्रश्न आम्ही सर्वजण मी एकत्रित आम्ही म्हणजे गाळाचं सोडवतो आहे. यावर्षी पूर आला नाही हे आपण त्याचा पाहतोय. आणि अशा पद्धतीनं आणखी शहराला आणखी हे व्हावं, सुशोभीकरण व्हावं, अशी मोठमोठ्या चांगल्या आता शहरातनं हायवे जातो आहे, त्या अनुषंगानं काही थोडंसं वेगळी वेगळी रचना होऊ शकतात. अशा पद्धतीत जी काही मोठी भक्कम कामं असतील ते आमच्या नेतृत्वाखाली, म्हणजे उदयजी सामंत असतील, आमचे इथले आमदार असतील, आम्ही आमच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या माध्यमातून उमेशजी सकपाळ निश्चितपणे त्या ठिकाणी ते काम करतील.
वेळ झालेली आता इथे थांबण्याची. चिपळूणच्या राजकारणामध्ये गेले अनेक दिवसांमधून उलथापालथ होत आहे. पुढे काही दिवसांमध्ये दोनच दिवस शिल्लक आहेत. या 2 दिवसांमध्ये फॉर्म भरण्याची मुदत संपणार आहे आणि हे फॉर्म भरून झाल्यानंतर कोण कोण उमेदवार रिंगणात राहणार, कोण उमेदवार मागे घेणार आणि कोण कोणाच्या पक्षाचा नगराध्यक्ष होणार हे आता आपल्यासमोर पाहण्यासारखं आहे. मात्र या वेळेला आता वेळ थांबण्याची झालेली आहे. माझे कोकणच्या माध्यमातून वेगवेगळ्या नेत्यांबरोबर आपण गप्पा मारत असतो, त्यांची मतं घेत असतो. इलेक्शनच्या माध्यमातून त्यांना नागरिकांसमोर कशा प्रकारे जायचं आहे, कशा प्रकारे नागरिकांच्या अपेक्षा आहेत हे आपण आपले प्रश्न नेत्यांबरोबर बोलत असतो. आता इथे थांबूया आणि पुढची जी मुलाखत असेल ती नगराध्यक्ष पदाचे उमेदवार उमेश सकपाळ यांची असेल. या ठिकाणी वेळ झालेली इथे थांबण्याची. व्हिडिओ जर्नलिस्ट सनी आदवडेसह महेंद्र कासेकर, माझे कोकण, chiplun.